नमस्कार मंडळी, कविताज रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अशा पद्धतीचे रव्याचा उपमा करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी कढई चांगली तापवून घेतली आहे. कढई चांगली तापल्यावर यामध्ये तेल घालून घ्यायचे आपल्याला. तेल चांगलं तापल्यावर जिरे मोहरीची फोडणी घालायची सुरुवातीला. जिरे मोहरीची फोडणी चांगली तडतडू द्यायची आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता जिरे मोहरीची फोडणी चांगली तडतडून झाली आपली. यानंतर मी कढीपत्त्याची थोडी पानं देखील घातलेली आहेत. कढीपत्त्याने उपम्याला खूप छान टेस्ट येते आणि वासही खूप छान येतो उपम्याचा. आता यामध्ये मी चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर सुरुवातीला मी हिरव्या मिरच्या का घातलेल्या आहेत, कारण हिरव्या मिरचीचा तिखटपणा चांगला फोडणीमध्ये उतरतो, त्यामुळे मी कांद्याच्या आधी सुरुवातीला हिरवी मिरची घातली आहे. तर साधारण दोन तीन मिनिट आपल्याला हिरवी मिरची चांगली फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आपली हिरवी मिरची फोडणीमध्ये परतून झाली आहे. आता यामध्ये दोन कांदे मी उभे चिरून घेतलेत, ते घालायचे आहेत. आता कांदा चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला कांदा परतून झालेला आहे. आता फोडणीमध्ये मी अर्धा टोमॅटो चिरून घेतला होता, तो देखील घातलेला आहे. आता हे पुन्हा एकदा हे एकत्र आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता फोडणी आपली चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी आपल्याला अंदाज घेऊन टाकायचं आहे, जेवढा आपला रवा आहे भाजून घेतलेला त्याच्यानुसार पाणी घ्यायचं आहे. आता या फोडणीला चांगली उकळी फुटू द्यायची आपल्याला. साधारण पाच मिनिट आपल्याला हे गॅसवर असंच ठेवायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचं आहे. साधारण दोन ते अडीच चमचे मी मीठ घातलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता या इथे आपल्या फोडणीला चांगली उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. रवा मी उपीटला फोडणी द्यायच्या आधीच भाजून घेतला होता, तो मी साईडला ठेवून दिला होता. आता या उकळीमध्ये आपल्याला तो रवा घालायचा आहे. रवा आपल्याला एकदम घालायचा नाही आहे. उपीट करताना हे कायम लक्षात ठेवायचं, रवा आपल्याला एकदम नाही घालायचा आहे, अगदी थोडा थोडा रवा पाण्यामध्ये ओतायचा आहे आणि खाली ढवळत राहायचं आहे आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता आता आपण यामध्ये रवा घालताना या पद्धतीने आपल्याला थोडा थोडा रवा उकळी आलेल्या फोडणीमध्ये घालायचा आहे आणि खाली कलथ्याने ढवळत राहायचं आहे आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला शेवटपर्यंत कलथ्याने ढवळत राहायचं आहे, जेणेकरून रव्याच्या गाठी होणार नाही आणि उपीट अगदी मोकळं आणि मऊसूत होईल. तर अशा पद्धतीने साधारण पाच मिनिट आपल्याला मध्यम गॅसवर हलवत राहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असा दाटसरपणा आपल्या उपम्याला आलेला आहे. मस्त. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर मी शेवटीच घातली आहे, कारण कसं फोडणीमध्ये जर मी कोथिंबीर घातली असती तर ती काळी पडली असती, त्यामुळे मी शेवटीच घातली आहे, जेणेकरून तिचा रंगही चांगला राहील आणि चवीलाही ती आपल्या उपम्यामध्ये चांगली लागेल. तर अशा पद्धतीने आपला उपमा तयार झालेला आहे. चला तर मग आपण सर्व करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता गरम गरम असं उपीट तयार झालेलं आहे. नाश्त्यासाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. अगदी कमी वेळात आणि सोपी अशी ही रेसिपी आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने ही खूप पौष्टिक आहे खाण्यासाठी, त्यामुळे नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर नेहमी मी अशा पद्धतीनेच उपमा बनवते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहिजे असतील तर कविता रेसिपी चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत thank you.